नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा येथे आध्यात्मिक वारकरी बाल सुसंस्कार शिबिर संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे एकवीस दिवसीय आध्यात्मिक वारकरी बाल सुसंस्कार शिबिर पार पडले. देवस्थानाच्या मंदिरात गणेश महाराज उंबाड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. या शिबिरात हभप शांताराम महाराज शिंदे, हभप दत्तात्रय महाराज हुके, हभप गणेश महाराज उंबाड, हभप गणेश महाराज कोल्हे, हभप मारुती महाराज तुंतुणे यांचे या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. या शिबिराची सांगता ह भ प गणेश महाराज पाटील यांच्या कार्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. या शिबिराच्या आयोजनासाठी श्रीहरी निनावे, शांताराम शिंदे, पियुष बुरडे, नामदेव हरडे, प्रशांत बारापात्रे, कौस्तुभ बळवाईक, प्रदीप बावने, नारायण बारापात्रे, रेखा निनावे, तारा बारापात्रे, सुरेखा भस्मे, लीला मदनकर, वच्छला मोहटे, मन्नी पैठणकर, गोपीबाई मनघटे व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाची सांगता महाभोजन देऊन करण्यात आली. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.